आपल्या सरकारनं महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवरायांच्या 12 गडकिल्ल्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा या स्थळामध्ये नोंद केलेली आहे. याचंच औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात नोंदणीकृत असलेलं अमृत या अमृत दुर्ग महोत्सवाची स्थापना केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये एखादा गडकिल्ला बांधून त्याचा सेल्फी काढून महाराष्ट्र शासनाच्या www.durgotsav.com यावरती पाठवायचं आहे. त्यामुळं आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. तर चला, आपल्या या राजाचं देशभरामध्ये त्याला मानवंदना, विश्वविक्रमी मानवंदना मिळवण्याकरता या दुर्गो महोत्सवामध्ये आपण सहभागी होऊ. धन्यवाद.